तर जय महाराष्ट्र.
तर भावांनो, आज पण जायचो आपण कामाला, तर चला भेटूया पुढे.
नंतर पुढे गेल्यास आपल्याला अमोल भाऊ भेटला, पण तो म्हणला आज मी येणार नाही कामाला. तर ठीक आहे. मग नंतर न गणाचं तोंड उदासल्यासारखा झाला, कारण का जोडीदार नव्हता त्याला. मग नंतर न हा भेटला, म्हणजे हा गावचा पाहुणा आहे ना आमच्या, तो भेटला, तो म्हणला वाडीला जायचं मला. मग ठीक आहे म्हणलं, चला आम्ही पण चाललो आहे. थोड्या वेळानं कामावर पोचलो. कामावर पोचलो की गणाला म्हणलं, गणा तो डिपो टाकून घे. तर तो म्हणला तू भरून दे. मी पण भरून द्यायला लागलो त्याला. त्याला म्हणलं तोपर्यंत तू एक घेऊन जा, भर तू आणि एक घेऊन जा म्हणलं तोपर्यंत. तर त्यांनी घेऊन गेला. नंतर डेपो झाला. त्याला म्हणलं सिमेंटचं पोतं घेऊन जा तेवढं. सिमेंटचं पोतं उचलून त्याला ते थांबलेलं. तर आमच्या ठेकेदार आमच्याकडे तिकडून तिकडून बघत होते. त्याला पोतं उचलून दिलं. हात वगैरे झटकला मस्त घेऊन गेलो. त्याला म्हणलं कालो माल, तोपर्यंत आलोच पाणी घेऊन. मग पाणी आणायला गेलो साहेबांनी, म्हणजे इंजिनियर साहेब होते ना, पाण्याजवळ गेलो, तिथं पाणी भरलं. तोपर्यंत आमचं बोलणं चालू झालं. मग नंतर जार भरला, तसं म्हणलं चला साहेब आपण जाऊ. मग नंतर गेलो कामावरती. नंतर मग काय डिपो संपलेला. त्याला म्हणलं तोपर्यंत डिपो कालो, म्हणजे डिपो टाकाय चालू कर. डिपो टाकला, पण नंतर न काय ब्लॉगच करायला भेटला नाही, म्हणजे टाईमच पुरला नाही. मग ब्लॉग केला नाही, डायरेक्ट सुट्टीच झाली. नंतर ना आज एक पारगी काम केलं तर 4 वाजेपर्यंत, नंतर न सुट्टीच झाली. चाललो आता गिरणीकडे. आता होतो कुरवाडी, मग दळण आणायला जायचं होतं. दळण होतं त्यांनी अजून. जाऊन इथं बसलो थोड्या वेळ दळण दळूस तर. नंतर मग गिरणीतून बाहेर येतो तर काय पूर्ण पांढरा झालेलो होतो मी. तर गणा म्हणला कंटाळा आलाय खूप, चहा प्यायचा. म्हणलं चल पिऊत. मग चहा पिलोत, तिथून चाललो घराकडं. घराकडं चाललो तर काय केस हे होतं ते म्हणलं एका हातात मोबाईल होता, दुसऱ्या हाताने केस सरळ करावी, पण काय झाली नाही. नंतर मग गाडीचा हॉर्न आला मागं. तर आजचा ब्लॉग इतकाच. बाय.